नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आंब्याच्या ह्याच्यावर खूप आंबे लागले होते मस्त, तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवल्या. पण आहे ना, वारा मागे वादळ खूप जोराचा आला होता, त्याच्यामुळे खूप सारे आंबे पडले होते. तर हेच ते आंबे आहेत त्या वादलामुळे पडलेले. तर हे सगळे आंबे आता मी ह्याचं काय करायचं तर ठरवलं की आंबोशा बनवायच्या आहेत, म्हणून मी हे आंबे नानमध्ये आता घेतलेले आहेत. आणि ह्याची हळूहळू सगळी एक एक करून सालं काढून घ्यायची आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपला चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि भरपूर लोकांकडे आपली व्हिडिओ शेअर करा. मला खूप मोठी फॅमिली करायची आहे. आपण एकत्र जर असू तर आपला संवाद साधता येईल आपल्याला एकमेकांशी. तर त्याचसाठी मी हा ही फॅमिली मोठी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे मी घेतलेले आहेत आंबे. हे बघा, खूप आंबे आहेत. तर मम्मी पण बोलली की ह्याची आंबोशीच करूयात, म्हणून आम्ही हे टपामध्ये काढून एवढ्या सगळ्याची आंबोशी बनवणार आहोत. कारण ह्याच्या रेसिपी आता नाही बनवू शकत आणि बनवून बनवून किती बनवणार ना, लोणचे पण इतकं घालू शकत नाही, मग ते वेस्टेज होणार. त्यापेक्षा आंबोशी दोन ते तीन वर्ष जास्त टिकते, त्याच्यामुळे आंबोशी हा एक सर्वोत्तम उपाय आम्हाला ठरला. आता हे बघा, हे आंबे मी काढून घेते, मला जितके हवेत ते. त्यातले काही मी कालवणात किंवा असे कैरी ती खायला किंवा मुरब्बा बनवायला किंवा लोणचं जे गोड लोणचं असतं ते बनवण्यासाठी काही आंबे ह्याच्यामध्ये ठेवते आहे. काही व्हिडिओजसुद्धा ज्या पाठवलेल्या आहेत, व्हिडिओज व्हिडिओजसुद्धा काही मी आंब्यांच्या टाकलेल्या आहेत, तर ते ऑलरेडी रेसिपीज झालेल्या आहेत माझ्या. त्याच्यामुळे त्याच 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 रेसिपीज मी नाही बनवू शकत आणि नाही मी त्याच वेळ तेवढा स्टोरेज ऑलरेडी आहे माझ्याकडे. तर इथे बघा, मम्मी आंबे सोलायला बसलेली आहे. तर आपल्याला आहे ना असेच आंबे सोलून घ्यायचे आहेत. मम्मीने खूप घाईघाईने पटापट पटापट आंबे सोलले. मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं इतक्या लवकर तिने सोलले.
फक्त एवढंच करा. आता मम्मीनी हातात काहीच ग्लोव्ज न घालता किंवा हातात पिशवी वगैरे न घालता तिने सालं काढलेली आहेत. पण आपले हात आहेत ना ते डाशीमध्ये खराब होतात, त्वचा अशी निघली जाते. तर त्यापेक्षा तिला ते एवढं काय तिचं हे नाही होत, म्हणजे सगळ्यांना त्रास होतोच, पण तिला त्याचा काही फरक नाही वाटत की हां चल आहे आणि मी घरातच आहे, त्याच्यामुळे बघणारं कोण आहे, तर ती त्यामुळे घालत नाही. आणि पटापट पटापट होतं ना, सालं काढून पटापट पटापट होतात, त्याच्यामुळे मग ती पिशवी त्याच्यामध्ये तिने नाही घातली. तर तुम्ही घालू शकता जर तुम्ही बाहेर वगैरे जात असाल आणि अशा जर गोष्टी तुम्ही करत असाल तर बाहेरचा माणूस विचारतो ना की हात अरे तुझे खराब आहेत, मग त्यांना तुम्ही उत्तर अनकम्फर्टेबल होणार, मग त्यांना तुम्ही काय उत्तर देणार. तर त्यापेक्षा तुम्ही थोडीशी सेफ्टी बाळगा, म्हणजे हातात पिशवी वगैरे घालून सालं काढायला बसा. आता बघा मम्मीने आंबे सगळे सोलून टाकलेले आहेत. यातले काही आंबे मी घेतले, सोललेले होते रेडीमेड मला भेटलेले, आणि काही आंबे मम्मीने कट करून ठेवलेले आहेत. हे बघा जेवढे आहेत त्या अर्धे मी टपामध्ये ठेवते, कारण तेवढी जागाच नाही राहत. हे बघा इकडे मम्मी कोयत्यामध्ये कापून घेते, म्हणजे त्या तिचं कोयत्यामध्ये कापते, त्याच्यामुळे काय होतं की जो बाटा जो भाग आहे तर त्याचा सेपरेट कोयत्यामध्ये निघते, कारण तितकी त्याला धार आहे. सुरीमध्ये कसं होतं ते नाही कट करता येत, त्याच्यामुळे मला बाटा वेगळा ठेवावा लागला आणि त्याला जोडून जो मांस मांस होता तो कट करावा लागला. तर आता मी त्या वाईजच कट करते. हे बघा टब्बर झालेले आहेत कट करून. हे बघा इकडे अर्धा टब केलेला आहे. आता काय करायचं, मीठ टाकून घ्यायचा. मीठ तुम्हाला आंबे हे आंबट असतात त्याच्यामुळे मीठ तुम्हाला जास्तीचं घालावं लागेल, त्याच्यामुळे इथे मी खडा मीठ टाकलेला आहे. आणि रात्रीचा ही व्हिडिओ आहे, रात्रीची व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे हे रात्री आम्ही मुरत ठेवलेलं आहे मीठ आंब्यामध्ये. आता अशाच आपल्याला लेअर बनवायचे.
इकडे पण आपल्याला दोन म्हणजे दोन टपांमध्ये ठेवलेलं आहे. अशाच लेअर बनवून ठेवायच्या आहेत. हे बघा, एक लेअर झालेली आहे ऑलरेडी. आता दुसरी लेअर पण मम्मी टपामध्ये करत आहे. दुसऱ्या लेअरसाठी पण तिने तसंच केलेलं आहे, टाकलेलं आहे. आता खडा मीठ याच्यामध्ये टाकून घेईल ती. आणि आता हा पसरवून घेते. तर हे आपल्याला रात्रभर असं मुरून ठेवायचं आहे आणि दोन ते तीन कडक ऊन द्यायचे आहेत. तर हे मी सकाळी ठेवणार आहे ह्याच्यामध्ये पातलावर अंथरून. हे बघा, आता मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवली, कारण अंथरुणाची ते पत्र्यावर ठेवलं होतं, तेवढा हात पोचत नव्हता आणि व्हिडिओ दाखवायला काही सोर्स नव्हता, त्याच्यामुळे मग ती व्हिडिओ नाही काढली. दोन दिवस हे सुकत ठेवले होते उन्हामध्ये आणि हे बघा त्याचं काय झालं आहे आता.